गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
आगामी काळात विविध जाती धर्मियांचे अत्यंत महत्त्वाचे सण येत आहेत. त्यानिमित्तानं पोलिसांनी रूट मार्च केलं. आगामी काळात होळी, रंगपंचमी, धुलिवंदन, शिवजयंती तिथीप्रमाणे तसेच रमजान ईद महिना या अनुषंगानं संपूर्ण परिसरात दुय्यम अधिकारी, पोलीस स्टेशन अंमलदार, महिला अंमलदार तसेच होमगार्ड यांच्यासहित रूट मार्च घेण्यात आलं. यावेळी M I D C police ठाण्याचे निरीक्षक Sandeep Patil, A P I Anil Wagh, A P I Ganesh Wagh, P S I Rahul Tayde Dhanke, Rajendra Ugale, Mohan Patil, Sanjay Patil Kade तसेच एम I D सीमधील कर्मचारी व मोठ्या संख्येनं होमगार्ड उपस्थित होते. इंडिया तीनशे पासष्ट लाईव्हसाठी अयाज मोहसिन.